सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. माझं नाव स्वराज बलबी मावटे आणि आज आहे एक जुलै वसंतराव नाईक यांची जयंती. आज महाराष्ट्राचा कृषी दिन म्हणून पूर्ण महाराष्ट्रात हा सण जा- साजरा केला जातो. का बरं आ- आज म- कृषी दिन महाराष्ट्रात का साजरा केला जातो आपण विचार सांगा बरं. कृषी दिन आज काय साजरा केला जातो महाराष्ट्रात?
सर्व शेतकरी बांधवांना आज एक जुलै कृषी दिनाच्या शुभेच्छा. आज आहे एक जुलै म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस असतो आणि त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांसाठी जे महत्त्वाचं कार्य केलेलं आहे त्यामुळं आजचा हा दिवस हा महाराष्ट्रभर कृषी दिन म्हणून साजरा केला जातो.
आता सांगा बरं, आपल्या त्यांचे मुख्य कार्य काय सांगता येतील त्यांनी ह्या लोकांसाठी शेतीसाठी केलेले?
वसंतराव नाईक हे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये घडलेले नेते होते. ते एक शेतकऱ्याचे पुत्र होते. ते एकोणीसशे त्रेसष्टपासून सलग बारा वर्षे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये हरित क्रांती घडवून आणलेली आहे. तर महाराष्ट्रामध्ये पूर्वी प्रचंड दुष्काळ पडायचा, अन्नधान्याची टंचाई असायची, त्यावेळेला त्यांनी महाराष्ट्रामध्ये संकरित ज्वारी या पिकामध्ये हरित क्रांती घडवून आणलेली आहे. आणि त्यांचं एक दुसरं महत्त्वाचं कार्य म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण जे आज बघतो चार कृषी विद्यापीठं आहेत, तर त्या कृषी विद्यापीठाच्या स्थापनेमध्ये सिंहाचा वाटा वसंतराव नाईक यांचा आहे. म्हणजे त्यांनी हे विद्यापीठ स्थापण्यासाठी खूप प्रयत्न केले होते. आज आपण महाराष्ट्रामध्ये बघतो की पहिलं जे विद्यापीठ आहे हे एकोणीसशे एकोणसत्तरला दापोली नगर जिल्ह्यामध्ये हे विद्यापीठ आहे, कृषी विद्यापीठ. त्यात म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठ दापोली. त्यानंतर अकोला या ठिकाणी पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे आणि त्यानंतर परभणी आणि कोकण या ठिकाणी दोन विद्यापीठं स्थापन झालेली आहेत. तर परभणीला जे कृषी विद्यापीठ आहे त्या विद्यापीठाचं नाव मराठवाडा कृषी विद्यापीठ होतं, परंतु वसंतराव नाईक यांच्या कार्यावरून परभणी येथील कृषी विद्यापीठाचं नाव वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ असं ठेवण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे वसंतराव नाईक यांचं शेतकऱ्यासाठी आज मूल्य योगदान होतं. म्हणजे त्यांनी कृषी संशोधन, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यासाठी कार्य केलेलं आहे आणि महाराष्ट्र अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण केलेलं आहे. म्हणून त्यांचा जन्मदिवस हा कृषी दिन म्हणून साजरा केला जातो.
हो, पुढं.
समजलं का?
हो, समजलं. आता आता बघू शकतो की अम, असे खूप लोक आहेत त्यांनी शेतीसाठी शेतकऱ्यांना चांगला मार्ग दाखवला. त्याच्यामध्ये आहे स्वामीनाथन आणि आता आपण त्यांच्याबद्दल बोलत आहे ते वसंत नाईक. आता आपण त्यांच्याबद्दल अजून काय सांगू शकता?
नाही, काय आहे,
त्यांचे जीवनचरित्र.
स्वामीनाथ वसंतराव नाईक हे जे होते हे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण केलेलं आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ते म्हणजे राजकारणात सुद्धा नगरपालिकेपासून ते पुढे राज्याचे मुख्यमंत्री बनले होते. म्हणजे अतिशय संघर्षाचा काळ होता त्यांचा. संघर्ष करून ते खूप मोठ्या पदावर गेले, परंतु या मोठ्या पदावर जाऊन सुद्धा त्यांनी शेतकऱ्यासाठी जे कार्य केलेलं आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे, जे कोणी करू शकलं नाही. ज्या पद्धतीनं भारत देशामध्ये हरित क्रांतीसाठी डॉक्टर स्वामीनाथन यांचं नाव आपल्या डोळ्यासमोर येतं, तसंच महाराष्ट्रामधील जी हरित क्रांती आहे, जे की संकरित ज्वारी या पिकामध्ये झालेली आहे, तिथे आपल्याला वसंतराव नाईक यांचं नाव घ्यावं लागतं.
आता आपण बघू शकतो, प्रत्येक माणूस असा सहज कुंकळी मोठा माणूस होत नसतो. प्रत्येक एका प्रत्येक माणसाच्या जीवनात काही संघर्ष करूनच त्याला काहीतरी भेटत असतं. वसंतराव नाईक यांचे जयंतीवर सगळ्यांना, सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.